नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, खरा आणि खोलवर असलेला आकर्षण पैसा किंवा दिसण्यावर कधीच अवलंबून नसतो. तो अशा एका शक्तीवर अवलंबून असतो जी शब्दापेक्षा जास्त बोलू शकते आणि ती शक्ती म्हणजे स्पर्श. मित्रांनो, या व्हिडिओमधून आपण हेच पाहणार आहोत, जर पुरुष एखाद्या स्त्रीला कशा प्रकारे स्पर्श करतो आणि कोणत्या ठिकाणी स्पर्श केल्यावरती स्त्रीचा ताबा सुटतो. तर चला तर मित्रांनो, वेळ न लावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, टच सिक्रेट या संकल्पनेला पूर्णपणे हा न्याय देतं. बहुतेक पुरुषांना वाटतं की मोठा किंवा थेट स्पर्श प्रभावी असतो, पण खरी शक्ती सूक्ष्मता आणि सजगतेत दडलेली असते. मित्रांनो, कानाच्या पाळीला किंवा कानाच्या मागील भागांना स्पर्श करणे म्हणजे थेट तिच्या भावनिक केंद्राशी बोलणे. हे दोन्ही भाग अत्यंत खाजगी मानले जातात, कारण ते चेहऱ्याच्या जवळ असतात. पण मित्रांनो, ते प्रेमळ आणि रोमॅन्टिक असतात. जेव्हा तुम्ही तिच्याजवळ असता तेव्हा तुमचा हात हलकेच तिच्या चेहऱ्याच्या जवळ न्या. तुमच्या बोटांच्या टोकांनी तिच्या कानाच्या पाळीला अगदी हळुवारपणे, अगदी हळुवार गतीने स्पर्श करा. तुम्ही तिथे लहान गोलाकार हालचाल करू शकता किंवा फक्त बोटांचा हलका दाब देऊ शकता. स्पर्श इतका हलका असावा की तिला तो पाहिलेला आणि अनुभवलेला जाणवला पाहिजे. मित्रांनो, त्या आणि कानाच्या भागात अनेक मज्जातंतूंचे टोकं असतात जे थेट चेहऱ्यावरील संवेदनशील केंद्राशी जोडले जातात. तेव्हा इथे स्पर्श होतो तेव्हा थेट तिच्या नर्वस सिस्टीममध्ये प्रवेश होतो. मित्रांनो, तुम्ही स्पर्श करताना तिच्या डोळ्यात डोळे घालून स्पर्श केल्याने भावनिक परिणाम स्पष्ट होतो, कारण डोळ्यामधून तुम्ही तिला सांगता की हा स्पर्श जाणून बुजून आणि तुमच्या संपूर्ण उपस्थितीने केलेला आहे. हा स्पर्श कामातूर, सुंदर, प्रेमळ आणि भावनिक असतो. मित्रांनो बघा, हा होणारा स्पर्श सर्व मानसिक ताण एका क्षणात कमी होतात मित्रांनो, आणि तुमच्या जवळ ती खेचली जाते. जेव्हा तुमच्या स्पर्शाला प्रतिसाद देते तेव्हा तो तुमच्या शांत आत्मविश्वासाचा विजय असतो, ज्यामुळे तिला सरेंडर होण्यासाठी आवश्यक असलेला विश्वास आणि आराम मिळतो. मित्रांनो, आता तुम्हाला हे दोन सिक्रेट्स नक्कीच माहीत झाले आहेत, पण ज्ञानाचा वापर कसा करायचा हे देखील जाणून घेऊया थोडक्यात. मित्रांनो, त्यासाठी नियंत्रण शिकणे गरजेचं आहे. श्वासाचं नियंत्रण गरजेचं आहे. तुमचा श्वास नियंत्रित करणे तिच्या हृदयाच्या ठोक्यांवर नियंत्रण ठेवण्यासारखंच असतं. जेव्हा तुमचा श्वास हळूहळू होतो तेव्हा तिचं मनही हळू होतं. प्रत्येक वेळेस तुमचा हात तिच्या संवेदनशील भागावर जातो तेव्हा एक दीर्घ श्वास बाहेर सोडा. तुमचा श्वास तिच्या सुप्त मनाला सांगतो, तू सुरक्षित आहेस. आणि या प्रक्रियेत हेतू कधीही विसरू नका आणि कधीही सवयी स्पर्श करू नका. प्रत्येक स्पर्शामागे हेतू असावा. मित्रांनो, तुमचा आत्मविश्वास तिला मी तुझ्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवू शकतो. मित्रांनो, हा संदेश आणि हा सगळ्या ज्ञानामध्ये सर्वात महत्त्वाची जबाबदारी लक्षात ठेवा.
जेव्हा तुम्हाला हे कळतं की स्पर्शाने एखादी व्यक्तीला भावनिकरित्या किती जागृत करू शकता, तेव्हा तुमच्यावर एक मोठी जबाबदारी येते. या शक्तीचा वापर कधीही मॅन्युप्युलेट करण्यासाठी करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत चॅनलशी कनेक्ट राहा. श्री स्वामी समर्थ.